नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पैठणच्या डॅमवर, नाथसागरला. नाथसागराची डॅमची स्थिती आता तुर्तासच पाऊस थांबलेला आहे आणि शंभर टक्के धरण भरलेलं आहे. तर पाण्याची लेवल पाहूया आणि जे काही नाथसागराच्या स्टॉकमुळं, व्यतिरिक्त स्टॉकमुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते नुकसान पुढच्या वर्षी होऊ नये यासाठी निवेदन देऊया, विनंती करूया जायकवाडी प्रकल्प साहेबांना की पुढच्या वर्षी अशी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. तर पाहूया आपण डॅमची स्थिती काय आहे. चला, नाथसागराच्या डॅमवर आपण जात आहोत. नाथसागराच्या डॅमवर जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. नाथसागराच्या डॅमवर जाण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत. हे समोर वसलेलं पैठण हे शहर आहे आणि नाथांची समाधी आहे, नाथांचं गाव आहे, एकनाथ महाराजांचं, संतांचा वारसा, वारकरी संप्रदायाचा वारसा चालवणारे नाथसागर.
इथून गाडी जात होती तिकडून.
हं?
ते शिव नऊ पत्ती कडतोय पैसे बरं का चाळीस.
थांब ना, जाऊन कुठून तरी.
बटाटे बटाटे.
डॅमची पाण्याची लेवल अंतिम टप्प्यात आहे. हे आहे अथांग महासागर पैठणचं डॅम.
शाळेची सहल आणि आम्ही सोबत आलोत. मुलांचा पण एन्जॉय होतोय आणि आपलं पण
कुठे आहे
शेतकऱ्याला प्राथमिक माहिती मिळते. विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना प्राथमिक माहिती मिळण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत.
हाय मम्मी.
इथं काढ चप्पल, आपण पाय धु.
चला, मी काढलेले ऑलरेडी.
मंदिर मंदिर दर्शन चिचकंड. याला नारळ नारळ वाढवायचा.
हो, आले घेर आहे.
ये दे, ये दे, इथं इथे
ओ बाबा, ते बघा मासा.
बघ मासे, बघ मासे, बघ मासे.
आई, तिथं मासा आहे ते.
ते खायला काय आणलं नाही मासे? अरे तो खायला टाकायचं होतं ना.
काय काय आणू टाकाय काय टाकू? हो, इथं पाणी.
तिथे तिथं तिथं पाय धुई, तिथं तिथं तिथं. हां,
मासे पाय गेला.
सटकू नको ना भाऊ. बोन सगळं सगळं पाण्यात जायला.
अथांग पाणीच पाणी.
काय खाली येऊ?
हा शेवाळ आहे, पाय घसरत आहे.
हे पडशील बरं. बाबा चालले बाबा.
तिकडे बघ ना सरळ पाण्याकडे, पा- मागून फोटो भारी येईल ना मागून.
इथं.
नाही, काम कर, असं असं तिकडे तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर, पूर्ण तिकडे, पूर्ण तिकडे हो.
आता दगड पण येईल पाणी.
हा पाय त्याला पुढे घ्यायला.
ए दीदी, ए दीदी.
उजवा पुढे घे. Right right.
अरे कालपासून सांगतोय, अजून लक्षात नाही राहिलं.
थोडीशी वेळ घेणार ना बघ तुला महाराष्ट्रात. तिकडे बघ. तसंच थांब.
आता येईल बघ दगड पाणी दोन्ही.
तसंच थांब. हा, तसंच थांब.
अपार दगड दिसतात पाण्यातले. किती स्वच्छ पाणी आहे,
ए, कुठे मासे?
पाय पाय येतात तुझे.
स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ. मासे दगडाच्या सांदीमध्ये लपतात. बघ ते दिसला का? ते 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 दगडाच्या सांदीत.
कुठे? हो, पाऊस आला, याला याला पाणी जाते.
हा भाग्येश येतो.
उभा काढ मग.
एकट्याचा फोटो. तू टोपी आली ना, त्या अर्धावट पाय यायला, तू चपला यायला बाजूला.